बघा, एका समभुज चौकोनाचे कर्ण पंधरा पॉईंट सहा सेमी व नऊ पॉईंट चार सेमी असे आहेत, तर त्या समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ प्रश्नामध्ये कर्ण दर्शवले असता काढायचं कसं? त्याचं सूत्र असं की लक्ष द्या, एक द्वितीयांश गुणिला कर्णाचा दर्शवलेल्या कर्णाचा गुणाकार, हे सूत्र एक द्वितीयांश गुणिला, लक्ष द्या, पहिला कर्ण पंधरा पॉईंट सहा गुणिला दुसरा कर्ण नऊ पॉईंट चार. आता हा भाग जातो चार पॉईंट सात न, उरते काय एक गुणिला पंधरा पॉईंट सहा गुणिला चार पॉईंट सात. आता हा सर्व गुणाकार त्र्याहत्तर पॉईंट बत्तीस सेमी स्क्वेअर एवढा येतो. म्हणून विचारलेल्या समभुज विचारलेल्या समभुज चौकोनाचं एकूण क्षेत्रफळ किती सर? त्याचं उत्तर त्र्याहत्तर पॉईंट बत्तीस चौ सेमी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. समभुज चौकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.